sanjog waghere पिंपरीचं राष्ट्रवादीतलं मोठं नाव, माजी शहराध्यक्ष तसंच पिंपरी चिंचवडचं महापौर पद भूषवलेले, अजित पवारांचे कट्टर समर्थक आणि तेवढेच विश्वासू सहकारी. पण याच विश्वासू सहकार्यानं दादांची साथ सोडण्याचं जवळपास निश्चित केलंय. हा दादांसाठी मोठा धक्काच आहे. एकीकडे अजित पवार नव्यानं पक्ष सावरण्याचा प्रयत्न करत असताना एक हक्काचा आणि ताकदीचा मोहरा त्यांच्या हातून निसटणार आहे. waghere यांनी दादांना सोडून ठाकरेंकडे जाण्याचं का ठरवलं याची चर्चा आता पिंपरी चिंचवडमध्ये सुरू आहे आणि त्यामागचं कारणही आता समोर आलंय. sanjog waghere हे दोन हजार चौदा पासून मावळ लोकसभेसाठी इच्छुक आहेत, पण त्यांना उमेदवारी मिळाली नाही. त्यात पिंपरी विधानसभा राखीव असल्यानं त्यांना तिथेही संधी नव्हती, त्यामुळे त्यांनी मावळमधून लोकसभेची तयारी सुरू केली. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसला त्यांना संधी मिळाली नाही. यावेळी संधी मिळेल अशी त्यांना अपेक्षा होती, मात्र राज्यात राजकीय उलथापालथ झाली. अजित पवारांनी थेट सरकारबरोबर जुळवून घेत महायुतीत प्रवेश केलाय, त्यामुळे waghere यांची अडचण झाली आहे. महायुतीत हा मतदारसंघ शिंदे गटाकडे जाण्याची शक्यता आहे आणि इथले विद्यमान खासदार श्रीरंग बारणे हे सध्या शिंदे गटात आहे, त्यामुळे waghere यांनी दादांना बाय बाय करणंच योग्य समजलंय. शेवटी थेट त्यांनी मातोश्री गाठलंय. मातोश्रीवर त्यांना काय आश्वासन देण्यात आलंय ऐका.
भूमिका स्पष्ट म्हणण्यापेक्षा मी काल पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांना भेटलो आणि माझं मत आणि माझ्या बाब बाबतीतलं मी त्यांच्याशी चर्चा केली. मावळ मतदारसंघामध्ये मी खासदारकीसाठी इच्छुक आहे आणि ही भूमिका मी माननीय पक्षप्रमुखांच्याकडे मांडली आणि मग त्याच्यावरती चर्चा होऊन येत्या दोन तीन दिवसामध्ये जो काही निर्णय घ्यायचा आहे तो निर्णय आपल्यासमोर मी घेईल. आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा एक कार्यकर्ता म्हणून गेल्या अनेक वर्षे काम करतोय. मी आदरणीय दादा किंवा आदरणीय पवारसाहेब ह्या दोघांवरती कधीच नाराज नाही झालो आणि होणार पण नाही आणि स्थानिक नेतृत्वामध्ये देखील कुणावरती माझी नाराजी नाही आहे. आणि माझा एक माझी इच्छा आहे, कारण की पिंपरी मतदारसंघ हा मागासवर्गीय मतदारसंघ असल्यामुळे तर त्या ठिकाणी अजून पाच वर्ष त्या ठिकाणी तो रिझर्वेशन राहणार आहे आणि ह्या बाकीच्या गोष्टी पाहता तर मी दोन हजार चौदापासून लोकसभेची तयारी करतोय आणि त्या दृष्टिकोनातून माझी इच्छा आहे आणि आमच्या कार्यकर्त्यांची, आमच्या मित्रपरिवाराची पण इच्छा आहे की बाबा आपण खासदारकीसाठी लढावं. तर त्या दृष्टिकोनातून मग हा निर्णय घेऊन आम्ही जर आपण इथं मा म्हणजे ह्यामध्ये बघितलं तर शिंदे साहेबांच्या गटाला तिथली खासदारकी जाईल आणि त्या दृष्टिकोनातून आम्हाला तिथं चान्स नसल्यामुळे मग उद्धव साहेबांच्या शिवसेनेमध्ये जाण्याचा प्रयत्न.
उद्धव ठाकरे यांनी काही शब्द दिलाय का याबाबत?
त्यांनी सांगितलं की बाबा तुम्हाला जर हे करायचं असेल तर तुम्ही पक्षप्रवेश करा आणि त्याच्यानंतर आम्ही त्याच्यावरती निर्णय देऊ तुम्हाला.
कधी होणार पक्षप्रवेश?
एक दोन तीन दिवसामध्ये माझ्या बाकीचे आमचे कार्यकर्ते, आमचे मित्रपरिवार यांच्याशी चर्चा करून मग आम्ही निर्णय घेणार आहोत.
पुढच्या दोन ते तीन दिवसात sanjog waghere यांचा शिवसेना ठाकरे गटात प्रवेश निश्चित मानला जातोय. या प्रवेशाबरोबरच ते आपली उमेदवारीही निश्चित करतील अशी चर्चा आहे. त्यामुळे मावळमधून आता शिवसेना विरुद्ध शिवसेना असाच सामना रंगेल असं बोललं जात आहे. विकास चौधरी, Lokmat डिजिटल, पिंपरी चिंचवड.